नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय tenth mathematics part टूचं लास्ट चॅप्टर, ज्याचं नाव आहे मेन्शुरेशन, आणि त्यामधला practice set number seven point two आज आपण बघतोय. तर जाऊयात पुढे मित्रांनो. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे. नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि नुसताच चॅनल सबस्क्राईब नका करू, त्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि महत्त्वाची गोष्ट, आपला एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, ग्रुपची लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिले, त्या लिंकवर क्लिक करून आपला व्हॉट्सअपचा ग्रुप जरूर जॉईन करा. तर बघा, या ठिकाणी इथे आपल्याला या प्रॅक्टिस सेटकडे जाण्याच्या अगोदर आपल्याला काही फॉर्म्युले जे आहेत ते आपल्याला माहिती पाहिजे. त्याच्यामध्ये फ्रस्टमचे फॉर्म्युले, म्हणजे फ्रस्टम म्हणजे काय बाबा, फ्रस्टम म्हणजे अशा प्रकारची डायग्राम, म्हणजे जर तुमच्याकडे अशा प्रकारे एक कोन असेल, आपण मागच्या वेळेस बघितलं, मागच्या का मागचे काही फॉर्म्युले बघितले ज्याच्यात असा कोन असतो, या कोनला जर का मधून कट केला आपण अशा प्रकारे तर आपल्याला जो जी डायग्राम मिळते ती मिळते फ्रस्टमची. म्हणजे एकंदरीत फ्रस्टमची डायग्राम म्हणजे काय, जी बादली वगैरे असते तर ती बादली आपण म्हणतो किंवा ग्लास म्हणतो, अशा प्रकारे ग्लास असेल आपला किंवा बादली असेल, यांचा जो आकार आहे तो फ्रस्टम सारखा असतो, हे समजून घेणं गरजेचं आहे. आणि या संदर्भात याचं व्हॉल्यूम, याचा टोटल सरफेस एरिया, या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती पाहिजेत. ओके, तर या अनुषंगाने आपण पहिला जो प्रश्न आपल्याला या ठिकाणी दिसतोय स्क्रीनवरती बघा, हा पहिला प्रश्न आपण समजून घेऊयात. सोपा आहे. याच्यात आपल्याला दिलंय की the radius of two circular end of frustum shape frustum shape bucket are fourteen centimetre आणि सेवन सेंटीमीटर. म्हणजे आपला फ्रस्टम शेडचा एक बकेट आहे आणि त्या बकेटचा जर आपण विचार केला, हा जो अशा प्रकारे बकेट आहे आणि या बकेटचे आपल्याला रेडियस दिले, एक रेडियस जी आहे ती आर वन म्हणू फोर्टीन सेंटीमीटर आणि दुसरी जी रेडियस आहे तिला आपण are to म्हणू, जी आपल्याला दिलेली आहे सेवन सेंटीमीटर. तर अशा दोन रेडियस या ठिकाणी दिलेल्या आहेत. आणि पुढे आपल्याला काय दिलेलं आहे, and height of the bucket is thirty centimetre. आता ही जी हाईट आपल्याला दिलेली आहे बकेटची ती दिलेली आहे आपल्याला थर्टी सेंटीमीटर आणि आपल्याला विचारलंय की how many litres of water it can be hold, तर याच्यामध्ये किती लिटर पाणी बसू शकतं तर ते आपल्याला काढायचं आहे. मग त्यासाठी फॉर्म्युला कुठला वापरायचा, तर व्हॉल्यूम. ज्यावेळेस एखाद्या बकेटमध्ये किती पाणी बसेल हे जर आपल्याला काढायचं असेल तर त्यावेळेस आपण कुठला फॉर्म्युला वापरणार, तर त्यावेळेस आपण फॉर्म्युला वापरणार व्हॉल्यूमचा. त्याच्यामुळे आपण इथं लिहिलं व्हॉल्यूम ऑफ फ्रस्टम किंवा व्हॉल्यूम ऑफ बकेट म्हटलं तरी चालेल. तो फॉर्म्युला आहे बघा बाबा काय, one upon three pi into H R one square plus R two square plus R one into R two. बघा आता पायची जी व्हॅल्यू आहे ती समजा आपण घेतली ट्वेंटी टू अपॉन सेवन घेतली, इंटू आपल्याकडे एच जी आहे थर्टी आहे, मगाशी बघितली एचची व्हॅल्यू आपल्याकडे थर्टी आहे इथं दिले. बघा आर वन आपल्याकडं फोर्टीन, are to fourteen आणि एच जी आहे ती हाईट आपल्याला ती किती बाबा थर्टीन आपल्याला थर्टी दिलेली आहे. ओके, आता पुढे बघा आर वनचा स्क्वेअर, आर वन किती बाबा आपल्याकडे दिले फोर्टीन, फोर्टीनचा स्क्वेअर plus R two seven आहे, सेवनचा स्क्वेअर आणि plus R one into R two म्हणजे फोर्टीन इंटू सेवन. ठीक आहे, आता इथं कॅल्क्युलेट करा, थ्री वन जा थ्री, थ्री टेन जा थर्टी. ओके, आता twenty into twenty two into ten किती झाले, टू हंड्रेड अँड ट्वेंटी आपल्याकडे झाले, डिवायडेड बाय सेवन या ठिकाणी आपण केले. आणि नंतर मग इथे बघा फोर्टीनचा स्क्वेअर जो आहे तो वन नाईन्टी सिक्स येतो, सेवनचा स्क्वेअर फोर्टी नाईन येतो आणि प्लस फोर्टीन सेवनचा किती येतात बघा, सेवन फोर जा साता सात चौक अठ्ठावीस म्हणजे ट्वेंटी एट आले. ओके, सात एक सात आठ नऊ नाईन्टी एट या ठिकाणी आपल्या आपल्याकडे आले, फोर्टीन सेवन जा नाईन्टी एट. आता या सगळ्यांचे addition two hundred and twenty upon seven into या सगळ्यांचे addition one ninety six plus forty nine आणि प्लस नाईन्टी एट. बघा six plus nine fifteen, fifteen plus eight आपल्याकडे आलं ट्वेंटी थ्री, ट्वेंटी थ्रीचे थ्री वरती आले थ्री आपल्याकडे, सॉरी टू आले वरती. ठीक आहे, त्याच्यानंतर टू आणि नाईन इलेवन, इलेवन आणि फोर झाले फिफ्टीन, फिफ्टीन आणि नाईन झाले ट्वेंटी फोरचे फोर वरती आले टू आणि इथं आले three forty three, three hundred and forty three, three hundred and forty three आपल्याकडे आन्सर आलं. आता सेवनने आपण थ्री हंड्रेड अँड फोर्टी थ्रीला डिवाइड करू शकतो, सेवनने डिवाइड करू थ्री फोर्टी थ्रीला. बघा या ठिकाणी सेवन फोर जा ट्वेंटी एट, त्याच्यानंतर थर्टी फोरमधून ट्वेंटी एट गेले, सिक्स राहिले, वरून आले थ्री आणि सेवन नाईन जा सिक्स्टी थ्री म्हणजे फोर्टी नाईन आपल्याकडं या ठिकाणी आन्सर आलेला आहे. ज्यावेळेस तुम्ही इथं डिवाइड करता सेवनने थ्री फोर्टी थ्रीला त्यावेळेस two hundred and twenty into forty nine हे आपल्याला आन्सर मिळतं. आता या दोघांचं मल्टिप्लिकेशन करा, टू ट्वेंटी इंटू किंवा forty nine into twenty two जरी केलं तरी आपल्याकडे एक आन्सर मिळेल. बघा या दोघांचं मल्टिप्लिकेशन केलं तर आपल्याकडे टू नाईन जा एटीन, एक आला वरती, परत टू फोर जा एट आणि एक नाईन झाला, एक झिरो घेतला, एट आणि नाईन झाला. बघा एट नाईन आणि एट आपल्याकडे झाले सेवन्टीनचे सेवन एक आला आणि इथं टेन आणि फक्त ट्वेंटी टू नाही आहे, टू ट्वेंटी आहे म्हणून इथं ten thousand seven hundred and eighty, ten thousand seven hundred and eighty सेंटीमीटरचा cube. हे काय झालं बाबा, एक व्हॉल्यूम झालं याचं, म्हणजे हे व्हॉल्यूम झालं की बाबा या हा जो फ्रस्टम आहे, ही जी तुमची बादली आहे, हे जे बकेट आहे, तर त्या बकेटचं या ठिकाणी हे झालं तुमचं व्हॉल्यूम. पण आता याच्यामध्ये किती लिटर पाणी बसेल हे आपल्याला काढायचं, लिटर्समध्ये काढायचं. मग सेंटीमीटरचा क्यूबचं लिटरमध्ये काढायचं असेल तर याला वन थाउजंडने डिवाइड करायचं, म्हणजे one litre is equal to one thousand centimetre. मग is equal to आपल्याकडे किती झालं, one zero seven eight zero upon one thousand litre. Okay, हे झालं लिटर. आता वन थाउजंडने जर डिवाइड केलं तर किती, टेन पॉईंट सेवन्टी एट किंवा ten point seven eight zero litre हे एवढं जे पाणी आहे त्याच्यामध्ये बसणार आहे. तर अशा प्रकारे आपण या प्रश्नाच्या उत्तरापर्यंत जाऊ शकतो. फक्त फॉर्म्युला महत्वाचा आहे, म्हणजे या चॅप्टरमध्ये जर आपण बघितलं तर फॉर्म्युले खूप महत्त्वाचे. फॉर्म्युला जर माहीत असेल तर आपली गाडी पुढे जाईल, फॉर्म्युला माहीत नसेल तर आपली गाडी जिथं आहे तिथंच राहणार आहे. त्यामुळे फॉर्म्युले आपण नीट समजून घेणं गरजेचं आहे. बघा पुढचा एक क्वेश्चन आहे आपण याच्यामध्ये, त्याच्या अगोदर याचा जर तुम्हाला स्क्रीनशॉट वगैरे घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे, बघा पुढचा प्रश्न आपल्याला दिलाय, महत्वाचा मुद्दा आहे बघा सेकंड नंबरचा क्वेश्चन. याच्यात बऱ्याच गोष्टी आहेत. त्याच्यामध्ये पहिलं काय बाबा, कर्व सरफेस एरिया आहे, नंतर टोटल सरफेस एरिया आहे आणि मग व्हॉल्यूम आहे. Radius of ends of frustum are fourteen and six centimetre. आपल्याला ज्या फ्रस्टमच्या रेडियस या ठिकाणी दिलेल्या आहेत, रेडियस आपल्याला ज्या दिल्या त्या पहिले आपण या ठिकाणी लिहून घेऊयात. R is equal to R one is equal to fourteen centimetre, त्याच्यानंतर R two is equal to आपल्याला दिलेलं आहे सिक्स सेंटीमीटर आणि आपल्याला आणखी काय दिलेलं आहे, and its height is equal to six, height म्हणजे H is equal to six centimetre. आता मला पहिला मुद्दा म्हणजे काय की बाबा मला कर्व सरफेस एरिया काढायचा आहे. कर्व सरफेस एरियाचा फॉर्म्युला काय असतो, पाय एल आणि इन ब्रॅकेटमध्ये आपल्याकडं R one plus R two, R one plus R two. मग आता याच्यामध्ये मला पाय एल इन ब्रॅकेटमध्ये R one into R two, पण मला एलची व्हॅल्यू माहिती आहे का? नाही माहिती. एलची व्हॅल्यू मला माहिती नाही. मला कशाची व्हॅल्यू माहिती आहे? एच माहिती आहे. पण एल म्हणजे जी स्लॅन्ट हाईट असते, समजा अशा प्रकारे तुमचा जर फ्रस्टम असेल तर त्याची दोन हाईट आहेत. ही जी हाईट आहे बाबा ती तुमची परपेंडिक्युलर हाईट झाली आणि ही जी आहे अशी तिला आपण स्लॅन्ट हाईट म्हणतो. तर ती स्लॅन्ट हाईट दिली नाही, तर स्लॅन्ट हाईट काढायचा आपल्याला फॉर्म्युला जो आहे तो या ठिकाणी आपण लिहूयात. बघा एल is equal to आपल्याकडं इन ब्रॅकेटमध्ये एचचा स्क्वेअर आणि प्लस इन रूटमध्ये R one minus R two त्याचा स्क्वेअर. तर हा फॉर्म्युला आपल्याला माहिती पाहिजे स्लॅन्ट हाईट काढायचा, कारण ही हाईट आली तर आपण हा कर्व सरफेस एरिया जो आहे तो काढू शकतो. ठीक आहे, मग आता बघा एल is equal to एचचा square, H किती आहे बाबा माझ्याकडे दिले सिक्स, सिक्सचा square plus R one minus R टूचा square, R one आहे फोर्टीन मायनस आर टू आहे सिक्स, त्याचा केला square is equal to in रूटमध्ये ह्या सिक्सचा स्क्वेअर लिहा आणि प्लस फोर्टीनमधून सिक्स गेले एट, एटचा स्क्वेअर. तर is equal to रूटमध्ये सिक्सचा स्क्वेअर किती झाला बाबा आपल्याकडं थर्टी सिक्स आणि एटचा स्क्वेअर झाला sixty four, is equal to रूटमध्ये किती आला हंड्रेड. सिक्स्टी फोर आणि थर्टी थर्टी सिक्स दोघांचं ॲडिशन जे आहे ते आपल्याकडे हंड्रेड आले आणि रूट हंड्रेड म्हणजे किती, L is equal to ten centimetre, म्हणजे एलची जी व्हॅल्यू आहे ती मला मिळाली टेन सेंटीमीटर. आता इथं पायची व्हॅल्यू काय घ्यायला सांगितले का, एकदा क्वेश्चनमध्ये आपण चेक करूयात. इथं पायची जी व्हॅल्यू आहे थ्री पॉईंट फोर्टीन घ्यायला सांगितले. काय सांगितलं की बाबा पाय is equal to तुम्ही थ्री पॉईंट फोर्टीन घ्या. ठीक आहे, मग आता पहिला मुद्दा, आता सगळे क्वेश्चन आपण सॉल्व्ह करू, त्याच्यातला पहिला जो पॉईंट आहे की बाबा काय कर्व सरफेस एरिया. चला पहिला curve curve surface area, Surface area, curve surface area या ठिकाणी आपण काढू. आणि कर्व सरफेस एरियाचा formula pi L in bracket R one my plus R two. तर हा फॉर्म्युला झाला कर्व सरफेस एरियाचा. एकदा फॉर्म्युला चेक करू, कारण फॉर्म्युला चुकला की आपलं सगळं उत्तर चुकतं, त्याच्यामुळे बरोबर आहे फॉर्म्युला. ठीक आहे, आता याच्यात व्हॅल्यू टाका. पायची व्हॅल्यू थ्री पॉईंट फोर्टीन घ्या, three point fourteen into L जो आहे तो आपल्याकडे टेन आलाय आणि R one plus R two, R one आहे फोर्टीन प्लस आर टू आहे सिक्स. ओके, आता three point fourteen into ten आपल्याकडे किती आलं, थर्टी वन पॉईंट फोर आलं, थर्टी वन पॉईंट फोर आलं आणि इंटू फोर्टीन प्लस सिक्स किती झालं आपल्याकडे झालं ट्वेंटी. ठीक आहे, आता थर्टी वन पॉईंट फोरला ट्वेंटीने जर मल्टिप्लाय केलं तर आपल्याकडे किती येतं, six hundred and twenty eight येईल. बघा thirty one point four into twenty, बघा पहिला ट्वेंटी फोर जा एटी, एटीचे झिरो वर आले एट, ट्वेंटी वन जा twenty, twenty plus eight twenty एटचे eight वरती आले टू, ट्वेंटी थ्री जा sixty, sixty plus two sixty two झालं आणि फक्त एक घर सोडून point six twenty eight, six hundred and twenty eight, six hundred and twenty eight सेंटीमीटरचा square. हे काय झालं बाबा, कर्व सरफेस एरिया. हा नेहमी सेंटीमीटरचा स्क्वेअर जो आहे त्याच्यामध्ये आपण लिहितो. त्याच्यानंतर आपल्याकडे आला टोटल सरफेस एरिया. दुसरा पॉईंट आपल्याला विचारलाय total surface area. Total surface area, total surface एरियाचा formula काय बाबा, एकदम सोपा आहे. पहिला लिहायचा curve surface area. Curve surface area काय बाबा, pi R in bracket R one plus R two आणि प्लस दोन सर्कल असतात बघा, वर एक सर्कल आहे आणि खाली एक सर्कल आहे, बरोबर. म्हणजे दोघांचा एरिया, सर्कलचा एरिया काय, पाय आर स्क्वेअर. मग इथं आपल्याकडे दोन सर्कल आहे, मग पाय आर वनचा स्क्वेअर प्लस पाय आर टूचा स्क्वेअर असं लिहायचं. आता या ठिकाणी एक गोष्ट समजून घ्या. आता इथल्या इथं आपल्याला आपण ही pi R in bracket sorry pi L आहे, चुकून मी आर लिहिला, पाय एल आपला जो टोटल सरफेस एरिया लिहिताना आपण काय करतो, कर्व सरफेस एरिया प्लस, म्हणजे हा जो कर्व सरफेस एरिया आहे प्लस वरचा सर्कल त्याचा एरिया आणि खालच्या सर्कलचा एरिया. तर या ठिकाणी जर आपण बघितलं तर pi L in bracket R one plus R two म्हणजे हा कर्व सरफेस एरिया आपण ऑलरेडी काढला इथं, बरोबर. तो किती आला, सिक्स ट्वेंटी एट. मग इथं लिहू आपण सिक्स ट्वेंटी एट, म्हणजे जास्त कॅल्क्युलेट करायची गरज नाही. प्लस पाय आर वनचा स्क्वेअर. आता पायची जी व्हॅल्यू आहे ती थ्री पॉईंट थ्री किंवा या दोघांमधून पाय कॉमन करा, कॅल्क्युलेशनला जरा बरं पडेल. आर वनचा स्क्वेअर प्लस आर टूचा स्क्वेअर असा आला आपण पायला जर कॉमन काढला तर, म्हणजे कॅल्क्युलेशन सोपं व्हावं म्हणून आपण असं केलंय. सिक्स ट्वेंटी एट प्लस पायची व्हॅल्यू थ्री पॉईंट फोर्टीन आणि इन ब्रॅकेट आर वनचा square, R one fourteen R two आपल्याकडे सिक्स आहे, आर वनचा स्क्वेअर म्हणजे फोर्टीनचा स्क्वेअर प्लस सिक्सचा स्क्वेअर, बरोबर.
आता six six twenty eight plus three point fourteen into ब्रॅकेटमध्ये आपण एक काम करू, फोर्टीनचा स्क्वेअर वन नाईन्टी सिक्स आणि सिक्सचा स्क्वेअर आला थर्टी सिक्स. ठीक आहे. आता six twenty eight plus three point fourteen into one ninety six plus thirty six. बघा one ninety six plus thirty six किती आलं, सिक्स प्लस सिक्स ट्वेल्व, आजच्याला आला एक, इथं आले थर्टीनचे थ्री, एक आला, two hundred and thirty two आपल्याकडे आलं. किती आलं बाबा, टू थर्टी टू. एकदा परत चेक करा तर बरोबर आहे, टू थर्टी टू आपलं या ठिकाणी उत्तर बरोबर आहे. तर आता या ठिकाणी two thirty two into thirty one point three point fourteen या दोघांचं मल्टिप्लिकेशन करा, three point fourteen into two thirty two बरोबर. बघा टू फोर जा एट, टू वन जा टू, टू थ्री जा सिक्स, एक झिरो घेतला, थ्री फोर जा ट्वेल्वचे टू, एक आला, थ्री वन जा थ्री आणि एक जा थ्री वन जा थ्री आणि एक आला फोर, थ्री थ्री जा नाईन, एक आणि दोन झिरो घेतले, टू फोर जा एट, टू वन जा टू, टू सिक्स जा टू थ्री जा सिक्स, एट आलं, टू प्लस टू फोर आलं, सिक्स आणि फोर टेन, टेन आणि एट एटीन आलं, एक हातच्याला आला, नाईन आणि एक टेन आणि ट्वेल्वचं टू आलं, एक हातच्याला आला, म्हणजे seventy two eight four eight असं आलं बरोबर. फक्त इथं एक आणि दोन घरं सोडून पॉईंट घेतलं तर seven twenty eight point forty eight म्हणजे सिक्स ट्वेंटी एट. बघा सिक्स ट्वेंटी एट प्लस या ठिकाणी seven twenty eight point forty eight. आता ह्या दोघांची जी सम आहे ती किती येते ते आपल्याला या ठिकाणी बघायचं. बघा six twenty eight plus seven twenty eight point forty eight बरोबर, पॉईंट फोर्टी एट आपल्या जागेवर, एट प्लस एट सिक्स्टीनचे सिक्स वर आला एक, टू प्लस टू फोर आणि एक फाईव्ह बरोबर, सेवन आणि सिक्स झाले thirteen, one three five six point forty eight, one three five six point forty eight सेंटीमीटरचा square. तर हे झालं आपलं एक आन्सर. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण या प्रश्नाकडे जाऊ शकतो. एकदा उत्तर चेक करू, तेरा छप्पन पॉईंट अठ्ठेचाळीस बरोबर आहे. तर आता हा झाला कर्व सरफेस एरिया, हा झाला टोटल सरफेस एरिया, आणि आता काय करायचं आहे, व्हॉल्यूम काढायचा आपल्याला, व्हॉल्यूम. ओके, व्हॉल्यूम आपल्याला फ्रस्टम, व्हॉल्यूम ऑफ फ्रस्टम. आता व्हॉल्यूम काढायचा फॉर्म्युला मगाशी आपण बघितला, one upon three pi h आणि ब्रॅकेटमध्ये आर वनचा स्क्वेअर प्लस आर टूचा square plus R one into R two. तर हे फॉर्म्युलेज आपल्याला माहिती पाहिजे. एकदा चेक करू बरोबर आहे का, one upon three pi h R one square plus R two square आणि R one into R two. तर आता याच्यामध्ये फक्त व्हॅल्यू टाकायच्यात, आपला आन्सर ऑटोमॅटिक येईल. बघा वन अपॉन थ्री आपल्या जागेवर, पायची व्हॅल्यू थ्री पॉईंट फोर्टीन घ्यायला सांगितले बरोबर, एचची जी व्हॅल्यू आहे हाईट एच आपल्याकडे सिक्स आहे, सिक्स लिहा, आणि ब्रॅकेटमध्ये आर वनचा स्क्वेअर, आर वन किती फोर्टीन आहे, फोर्टीनचा स्क्वेअर, आर टूचा स्क्वेअर, आर टू सिक्स आहे, सिक्सचा स्क्वेअर आणि fourteen into six, R one into R two म्हणजे फोर्टीन इंटू सिक्स. तर बघा थ्री टू जा सिक्स म्हणजे three point fourteen into three two जा सिक्स म्हणून इथं टू आले आणि ब्रॅकेटमध्ये फोर्टीनचा स्क्वेअर वन नाईन्टी सिक्स, सिक्सचा स्क्वेअर थर्टी सिक्स आणि फोर्टीन सिक्स जा फोर्टीन सिक्स जा किती बाबा? तुम्हाला जर येत नसेल तर गप मल्टिप्लिकेशन करा, टेन्शन नका घेऊ. फोर सिक्स फोर जा ट्वेंटी फोर, बरोबर? साई चौक चोवीसचे चार, हातच्याला दोन, सिक्स वन जा सिक्स आणि टू एट, एटी फोर. ठीक आहे, म्हणजे या दोघांचं मल्टिप्लिकेशन आलं एटी फोर. आता three point fourteen into two किती आलं बाबा? Six point twenty eight, six point twenty eight आलं. आणि इंटू या सगळ्यांची addition one nine six plus three six plus आपल्याकडे आलं eighty four. Six plus four ten, ten आणि सिक्स सिक्स्टीनचे सिक्स वरती आला एक, नाईन आणि वर टेन, टेन आणि थ्री झाले थर्टीन, थर्टीन आणि एट ट्वेंटी वनचे वन वरती आले आपल्याकडे टू, टू आणि one three, three hundred and sixteen आपल्याकडे आन्सर आलं. थ्री हंड्रेड अँड सिक्स्टीन हे आपल्याकडं आन्सर आलं, बरोबर? किंवा अशा प्रकारे हे कॅल्क्युलेशन परत एकदा वाटलं तर चेक करा. सिक्स प्लस सिक्स आपल्याकडे ट्वेल्व, हातच्याला आला एक, टेन आणि थर्टीनचे थ्री, हातच्याला आला एक, टू थर्टी टू प्लस हे एटी फोर जर केलं तर इथं सिक्स, इलेवनचे एक वरती आला एक आणि म्हणजे थ्री हंड्रेड अँड सिक्स्टीन, बरोबर आहे. आता या दोघांचं मल्टिप्लिकेशन करून जे उत्तर येईल ते आपलं. बघा, six twenty eight into three one six, आता हे मल्टिप्लिकेशन आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. साई आठे अठ्ठेचाळीस, सातच्याला आले चार, म्हणजे सिक्स एट जा फोर्टी एट, वरती आले फोर, सिक्स टू जा ट्वेल्व, ट्वेल्व प्लस टू सिक्स्टीनचे सिक्स, इथं आला एक, सिक्स सिक्स जा थर्टी सिक्स आणि एक झाला थर्टी सेवन, एक झिरो घेतला, वन एट जा एट, वन टू जा टू, वन सिक्स जा सिक्स, एक आणि दोन झिरो घेतले, थ्री एट जा तीन आठ ते चोवीस, म्हणजे फोर आले. फोर आल्यानंतर मग आपण या ठिकाणी इथं लिहिले, बरोबर का, टू लिहिले वरती, बरोबर. थ्री टू जा सिक्स आणि एक आपल्याकडे आलं सेवन आणि थ्री सिक्स जा एटीन आपल्याकडे या ठिकाणी आलं. आणि अशा प्रकारे आता हे कॅल्क्युलेशन करू, एकदा परत चेक करा. थ्री एट जा ट्वेंटी फोरचे टू वरती आले टू, थ्री टू जा सिक्स आणि टू आपल्याकडे, थ्री टू जा सिक्स, सिक्स आणि टू झाले आपल्याकडे एट. एकदा काहीतरी गडबड झाले बघा, परत एकदा थ्री एट जा ट्वेंटी फोरचे फोर वरती आले टू, थ्री टू जा सिक्स, सिक्स आणि टू झाले आपल्याकडे एट. बघा इथं जरा गडबड झाली थोडीशी. थ्री एट जा ट्वेंटी फोर, पहिले दोन झिरो आपण या ठिकाणी घेतले, पहिला आणि दुसरा, तीन आठ ते चोवीसचे चार, हातच्याला आले दोन, तीन दोन्ही सहा, सहा आणि दोन झाले सात, आठ आणि तीन सक अठरा, इथं झाले एटीन. आता बघा एट सिक्स आणि एट किती झाले बाबा, फोर्टीनचे फोर, एक आला इथे, सेवन एट नाईन टेन, फोर्टीनचे फोर, परत एक आला इथे, थ्री आणि सिक्स झाले नाईन, नाईन आणि वन झाले टेन, एटीनचे एट, इथे एक आला, इथं आले नाईन आणि इथे वन आला, म्हणजे one nine eight four four eight. बघा one nine eight four four eight, तर आपल्याकडे किती आलं one nine eight four four eight, एक आणि दोन घरं सोडून पॉईंट, म्हणजे nine one thousand nine hundred and eighty four point forty eight सेंटीमीटरचा cube या ठिकाणी येईल. ज्यावेळेस व्हॉल्यूम काढतो त्यावेळेस आपण ते व्हॉल्यूम सेंटीमीटरचा क्यूब घेऊन आपण काढत असतो. तर अशा प्रकारे आपण हा जो प्रश्न आहे तो आपण सोडू शकतो. तर बरोबर उत्तर आहे. तर एकदा चेक करावं लागतं उत्तर, म्हणजे कसं कधी कधी कॅल्क्युलेशनमध्ये या चॅप्टरमध्ये जर बघितलं तर बऱ्याचदा कॅल्क्युलेशनमध्येच गडबड होते. बघा या चॅप्टरमधला हा जो प्रॅक्टिस सेट आहे याच्यामध्ये तीनच फॉर्म्युले आहेत.
म्हणजे चार फॉर्म्युले आहेत बघा या प्रॅक्टिस सेटसाठी. पहिली एलची व्हॅल्यू काढायचा फॉर्म्युला, दुसरी म्हणजे स्लँट हाईट, त्याच्यानंतर कर्व सरफेस एरियाचा फॉर्म्युला तो माहिती पाहिजे, त्याच्यानंतर टोटल सरफेस एरियाचा फॉर्म्युला आणि व्हॉल्यूमचा फॉर्म्युला. तर हे चार फॉर्म्युले माहिती असेल तर या चॅप्टरमध्ये तुम्हाला चांगले मार्क मिळू शकतात. या चॅप्टरमधला हा जो प्रॅक्टिस सेट आहे यावर आधारित असलेला प्रश्न जर आला तर त्याच्यामध्ये तुम्हाला चांगले मार्क मिळू शकतात. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट कॅल्क्युलेशनचा भाग आहे. कॅल्क्युलेशनमध्ये बऱ्याचदा मिस्टेक्स होतात, तुम्ही आम्ही कोणी असू द्या, कॅल्क्युलेशनमध्ये एक आकडा इकडचा तिकडे झाला, एक पॉईंट इकडचा तिकडे झाला तरी तुमचं उत्तर चुकू शकतं. ठीक आहे, आता आपण शेवटचा जो प्रश्न आहे शेवटच्या प्रश्नाकडे जाऊयात. शेवटचा प्रश्न सोपा आहे, इतकंसं काय अवघड नाही आहे याच्यामध्ये. बघा शेवटच्या प्रश्नात जर का आपण बघितलं तर इथं काय दिलंय की the circumference of cir circular face of frustum, फ्रस्टमचे दोन सर्क्युलर फेस, एक वरचा आणि एक खालचा, तर त्याचे सर्कम्फरन्स दिलेत, एकाचं वन थर्टी टू दिले आणि दुसऱ्याचा सर्कम्फरन्स एटी एट सेंटीमीटर. सर्कम्फरन्सचा फॉर्म्युला काय असतो, टू पाय आर. सर्कलचा सर्कम्फरन्स काढायचा फॉर्म्युला टू पाय आर असतो, एवढं लक्षात घ्या. आणि त्याची हाईट जी दिली ती ट्वेंटी फोर सेंटीमीटर दिलेली आहे. To find the curve surface area, जर आपल्याला कर्व सरफेस एरिया काढायचा असेल तर ही ऍक्टिव्हिटी जी आहे ती आपल्याला कंप्लीट करायची आहे. बघा circumference one two pi R one दिलाय आणि तो वन थर्टी टू, बरोबर. मग आरची जर व्हॅल्यू काढायची काढण्यासाठी इथं काय केलंय, आर वनला इथं ठेवलाय, वन थर्टी टू आपल्या जागेवर आणि टू पाय आपल्या जागेवर, बरोबर. मग आता ह्या बॉक्समध्ये काय येईल बाबा माझ्याकडे आन्सर बघा, इथं R one is equal to one thirty two divided by two into pi, two into pi दिलाय, पायची व्हॅल्यू काय असते ट्वेंटी टू अपॉन सेवन असते. मग आता काय होईल, हा सेवन जाईल वरती, म्हणजे one thirty two into seven आणि divided by twenty two into two किती झाले फोर्टी फोर. आता फोर्टी फोरच्या टेबलमध्ये वन थर्टी टू येतात का बघा, फोर्टी फोर थ्रीजा बघा किती येतात, फोर्टी फोर थ्रीजा थ्री फोर जा ट्वेल्व एक आला, थ्री फोर जा ट्वेल्व आणि एक थर्टीन आला, म्हणजे फोर्टी फोर थ्रीजा जर आपण बघितलं म्हणजे फोर्टी फोर थ्रीजा आपल्याकडे किती येतं वन थर्टी टू. आणि सेवन इंटू थ्री आता काय राहिलं three into seven, three into seven किती झालं ट्वेंटी वन सेंटीमीटर. म्हणजे इथं तुमच्याकडे काय आलं पाहिजे ट्वेंटी वन आलं पाहिजे. आता इथे सेंटीमीटर हा ट्वेंटी वन सेंटीमीटर या ठिकाणी आपण समजू शकतो, R one twenty one centimetre. ठीक आहे, हे आपल्याला इथं लिहिता येईल. ठीक आहे, आता हे रफ काम जे आहे ते तुम्ही बाजूला करायचं आहे. तर प्रश्नामध्ये जर अशा प्रकारचा प्रश्न आला तर डायरेक्ट तुम्हाला बॉक्समध्ये उत्तर लिहायचं आहे, फक्त रफ काम तुम्हाला बाजूला करायचं आहे. त्याच्यानंतर इथे बघा R circumference two, two pi R two eighty eight दिलाय. मग आता R two is equal to eighty eight आपल्या जागेवर टू पाय मल्टिप्लाय इथं आले डिवायडेड बाय, बघा eighty eight upon two pi म्हणजे eighty eight upon two into पायची value twenty two upon seven. आता सेवन जातील वर म्हणजे eighty eight into seven divided by twenty two two जा फोर्टी फोर. आता फोर्टी फोर टू जा एटी एट आणि सेवन इंटू टू म्हणजे टू इंटू सेवन आलं किती झाले फोर्टीन, इथं झालं फोर्टीन सेंटीमीटर झालं. म्हणजे एकदम सोपा विषय. आता पुढचा कॅल्क्युलेशन बघा, पुढचं कॅल्क्युलेशन आता या ठिकाणी काय येईल, पुढच्या कॅल्क्युलेशनमध्ये बघा स्लँट हाईट काढायचे, L is equal to H square plus R one minus R टूचा square. आता एचचा स्क्वेअर, एच किती बाबा मला दिले ट्वेंटी फोर, आता आर वन मायनस आर टूचा स्क्वेअर, मग R one minus R two, R one किती twenty one minus R two किती फोर्टीन, ट्वेंटी वनमधून फोर्टीन गेले सेवन, सेवनचा स्क्वेअर, बरोबर. मग आता इथं काय उत्तर येईल बाबा, बघा इथं जर रूटमध्ये जर आपण बघितलं ट्वेंटी फोरचा से स्क्वेअर प्लस सेवनचा स्क्वेअर, ट्वेंटी फोरचा स्क्वेअर फाईव्ह सेवन्टी सिक्स आणि सेवनचा फोर्टी नाईन, दोघांचे ॲडिशन किती six twenty five, six twenty five म्हणजे किती झाले ट्वेंटी फाईव्ह, म्हणजे इथं आपल्याकडे किती आलं पाहिजे ट्वेंटी फाईव्ह सेंटीमीटर आलं पाहिजे. ठीक आहे, आता पुढे बघा, आता कर्व सरफेस एरिया हा फॉर्म्युला, याच्यामध्ये पहिली गोष्ट pi R one plus R two into L. आता पाय आपल्या जागेवर R one into R two, आता आर वनची व्हॅल्यू किती कुठे गेला, आर वन किती आला ट्वेंटी वन, हा R one plus R two, twenty one R one आणि प्लस आर टू किती fourteen, twenty one plus fourteen किती झाले बाबा थर्टी फाईव्ह, म्हणजे ह्या दोघांची सम थर्टी फाईव्ह आणि इंटू एल, एल किती आला बाबा ट्वेंटी फाईव्ह, एल आपल्याकडे आहे ट्वेंटी फाईव्ह. ठीक आहे, आता हे सगळं कॅल्क्युलेशन करून आपल्याला इथं उत्तर लिहायचं आहे, म्हणजे pi into thirty five into twenty five. मग आता इथं बघा काय आलंय, pi into thirty five into twenty five, बरोबर. पायची value twenty two upon seven into thirty five into twenty five, seven one जा सेवन, सेवन फाईव्ह जा, बरोबर, साता पाचा पस्तीस, twenty two into five one hundred and ten into twenty five, one hundred and ten into twenty five करू, ट्वेंटी फाईव्ह झिरो जा झिरो, ट्वेंटी फाईव्ह वन जा ट्वेंटी फाईव्हचे फाईव्ह वरती आले टू, आणि ट्वेंटी फाईव्ह वन जा ट्वेंटी फाईव्ह, ट्वेंटी फाईव्ह आणि टू झाले twenty seven, two seven five zero, म्हणजे ह्या बॉक्समध्ये किती येतील two seven five zero से स्क्वेअर सेंटीमीटर असं आपलं उत्तर येईल. तर अशा प्रकारे आपण हा जो प्रश्न आहे तो सोडवू शकतो. ठीक आहे, तर याचा स्क्रीनशॉट वगैरे तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता. यानंतर मग आपण थोडंसं पुढे जाऊयात. ठीक आहे, येस, तर मित्रांनो अशा प्रकारे आपण हा practice set number seven point two जो आहे तो सुद्धा कव्हर केलेला आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण practice set number seven point थ्रीला सुरुवात करूयात. पण सेवन पॉईंट थ्री जो प्रॅक्टिस सेट आहे तो तुमच्यापर्यंत पोहोचावा असं वाटत असेल आणि अजूनपर्यंत तुम्ही चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि नुसता चॅनल सबस्क्राईब नका करू, त्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. बाय मित्रांनो, धन्यवाद.